छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयजयकाराची ललकारी देणाऱ्या चिमुरड्याचे आदिती तटकरे यांनी केले कौतुक. ललकारी पूर्ण होताच आदिती तटकरे यांनी चिमुरड्याला घेतले उचलून, तर अजितदादांनी पुष्पगुच्छ देऊन केला सन्मान. रायगडच्या म्हसळा येथील राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात छत्रपती शिवाजी महाराज यांची ललकारी देणाऱ्या चिमुरड्याचे महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी कौतुक केले आहे. आदिती तटकरे यांनी त्यांना उचलून घेतले आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुष्पगुच्छ देऊन त्याचा सन्मान केला.
अष्टावतार जागृत अष्टपदार शस्त्रास्त्र शस्त्रपारग राजलिंदी धुरंधरा पौरप्रताप पुरंदरा क्षत्रिय कुलावतंस शिवास्त्राधीश्वर महाराजाधिराज राजा शिव छत्रपती महाराजांचा
विजय असो.
जय भवानी.
जय शिवाजी.